हाय, तर बघा आपण काय लावलंय कुंडीत. आणि हे बघा, मी लावली कोथिंबीर. 15 दिवस झाले असतील लावून याला आणि दाट आली चांगली. पहिल्यांदाच लावली, मला काय येत नाही लावता, पण पहिल्यांदाच लावली. तर हे बघा, खूप छान आली. छोटे छोटे पानं यायला लागले त्याला आता. आणि हा आहे कढीपत्ता, तर तो पण लावायचा आहे मला कुंडीत. आणि हे बघा, इकडं कारल्याच्या बिया ठेवलेल्या आहेत वाळण्यासाठी, कारले पण लावायचे आहेत. आणि ह्या कुंडीत लावलेले बटाटा लावलेला, माझ्या नंदेने लावलेला, पण तो वर वर आलेला, त्याच्यामुळं तो पाण्याने हे झाला, पूर्ण वर आला. तर हे बघा, छोटे छोटे हे उगवायला लागलाय बटाटा. आणि हा लावलाय मी परत काढून, आज लावलाय सकाळी. तर आता बघूयात कधी येतोय हा. आणि हे आहे कोथिंबीर आणि हा कढीपत्ता. तर मला झाडं लावायला खूप आवडतात आणि मी याला रोज बघते कधी येईल कधी. याला अजून किती दिवस लागतात माहीत नाही. आणि हा बघा, हा आहे मनी प्लांट. तर हा पण खूप छान आलेला आहे, खूप उंच गेला आहे. तर ऊन आहे, त्यामुळं झाडं भरपूर छान येतात. तर हा बघा, खूप हिरवा आहे, छान आला आहे. आणि हा आहे मोगरा. तर मोगरा उंच गेलेला, तर मी कटिंग केलेली त्याची, पूर्ण कट केला, छोटा छोटा ठेवला आहे. आणि हे झाड कुठलं आहे ते मला माहिती नाही, पण याला सुकून जातं पूर्ण आणि पाणी घातल्याच्या नंतर लगेच उभा राहतं. हे बघा, असे झाड आहेत आणि अजून लावायचेत मला. तर हे आहेत आपल्या किचनच्या गॅलरीमध्ये लावलेले आहेत, खिडकीमध्ये. तर बघा, दिवा विझला माझा. तर आत्ता आवरलंय माझं काम. आणि हे बघा, तुळस इकडं ठेवली हॉलच्या गॅलरीमध्ये, कारण की तुळस तिकडं ठेवायला जमत नाही आहे म्हणून इथं ठेवलेली. आणि ह्या हॉलच्या गॅलरीला झाडं लावण्यासाठी काही नाही आहे, पण आता मला बनवून घ्यायचं आहे झाडं लावण्यासाठी. तर मला या कुंडीमध्ये जर बटाटा नाही व्यवस्थित आला तर मेथी लावायची. आणि ही माती मी गावाकडून आणलेली, पाठीमागं गेलेलो तेव्हा. हे बघा, किती छान ऊन येतं, एकदम मस्त. आणि याच्यामध्ये मला आहे ना हे लावायचं, मेथी लावायची. बघायचं 2-4 दिवस बटाटा उगवतोय का चांगला, नाहीतर मग मेथी लावायची याच्यात. तर गावाकडून माती आणली आणि अजून पण कुंड्या घ्यायच्यात, कुंड्या ठेवायला जागा आहे इकडे. तर हे बघा, खाली खूप गवत आहे, हा रिकामा प्लॉट आहे.
तर हे बघा, मी ह्या चिमण्या घेतलेल्या मीशोवरून, मला खूप आवडलेल्या. हवा आल्याच्या नंतर वाजतात त्या. आणि हा बघा, चिमण्यांचा खरंच आवाज येतोय खरोखर. आणि हा बटाटा कुंडीत येतो की नाही माहीत नाही, पण घरामध्ये बटाटे उगवलेले होते. आम्ही जास्त काय भाजी खात नाही बटाट्याची आणि घरात उगवलेले होते, त्यामुळे मी याच्यात लावून बघितलेत. माहीत नाही मेथी की माहीत नाही कोथिंबीर किती दिवसात खायला येईल.